गावात बिबट्याचा वावर, शहरात भर वस्तीत बिबट्या शिरला, अशा बातम्या आपण ऐकत असतो, पाहत असतो. काय कारणं असतील यामागे की वाघ आणि बिबट्यासारखे प्राणी हे अशा लोकवस्तींमध्ये शिरायला लागलेत? यामागे कारणं भरपूर आहेत, पण त्यातलं एक महत्त्वाचं कारण आपण समजून घेऊयात. सह्याद्रीच्या डोंगर उताराला असतात आदिवासी पाडे किंवा धनगरवाडे. अशा जंगल ठिकाणी ही लोक शेती करत असतात. गाई, म्हशी, बकरी यांसारखे पाळीव प्राणी पाळत असतात. डोंगर माथ्यावरून प्राणी जेव्हा पाण्याच्या, अन्नाच्या शोधात जेव्हा खाली उतरतात तेव्हा डोंगर उतारावर असलेल्या वस्तीजवळ हे प्राणी येतात. तिथे ते आपली तहान भागवतात. शिवाय जर हरण, गवया, रेड्यासारखे शाकाहारी प्राणी असतील तर इथे पिकवलेल्या शेतात घुसून ते आपली भूक भागवतात. तर बिबट्यासारखे हिंस्र प्राणी इथल्या पाळीव प्राण्यांची शिकार करतात आणि त्यानंतर ते इथून परत जंगलात निघून जातात. त्यामुळे इथून खाली ते क्वचितच उतरतात. त्यामुळे ही आदिवासी धनगरांची वस्ती गाव शहरांसाठी कवच ठरते. या लोकांमुळे तिथल्या जंगलात राबता असतो. त्यामुळे अशा ठिकाणी अवैध शिकारीला आळा बसतो. मुळात शिकार होत नसल्याने जंगलातल्या अन्न साखळीला संतुलन असते. त्यामुळे हे प्राणी या आदिवासी धनगरांच्या वस्तीतही येत नाहीत. आले तरी वन्यजीवांचा वावर या लोकांनी स्वीकारलेला असतो. आज या वस्त्या इथून नामशेष होत चालल्या आहेत.